सोलापूर शहर जिल्ह्यात ईदच्या नमाजाला मुस्लिम बांधवांनी मोठी गर्दी केली आहे. जुनी मिल आदिलशाही ईदगाह आणि आसरा ईदगाह येथे बकरी ईदची नमाज संपन्न झाली आहे. हजारोच्या संख्येने मुस्लिम बांधव एकत्र येत एकमेकांना शुभेच्छा दिल्या आहेत.
संपूर्ण देशात बकरी ईदचा सण उत्साहात साजरा होत आहे. या बकरी ईदचा उत्साह सोलापुरातही पाहायला मिळाला. यानिमित्त सोलापूर येथील आदिलशाही ईदगाह मैदान जुनी मिल येथे आणि आसार ईदगाह मैदान येथे शनिवारी हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधव बकरी ईदच्या नमाज पठणासाठी एकत्र येत नमाज पठण केले. यावेळी शहर काझी यांनी सर्व मुस्लिम बांधवांना संबोधित केले. नमाज पठण झाल्यावर सर्व मुस्लिम बांधवांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या.
फला तनहर वअम्मा बिनिअमति रब्बिका फहद्दिस। और साइल को मत झिड़किए और अपने परवरदिगार की नेमतों का तज़किरा कीजिए। ईद हर साल यही पयाम मसरत लेकर आती है। या इलाही, दुनिया के हर मुसलमान को इस ईद की पूरी पूरी खुशी नसीब फरमा। भाइयों, आज की ईद ईद कुर्बान या ईद उल अज़हा कहलाती है। ये ईद सिर्फ खुशी ही का दिन नहीं, बल्कि एक अजीम तारीखी यादगार।